बातमी लातूर मधून लातूर मधील कचरा घोटाळा प्रकरणी मोठी घडामोड समोर येते संकलित घनकचऱ्यावरती प्रक्रिया करणाऱ्या मशिनरी सहा महिन्यांपासून बंद आहेत घनकचऱ्यावरील प्रक्रिया बंद असल्यामुळे कचरा डम्प केला जात असल्याची धक्कादायक बाब समोर आलेली आहे घनकचऱ्याचं लायसन्स देणाऱ्या प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांची भूमिका संशयास्पद आहे लातूर शहरामधील संकलित घनकचऱ्यावर प्रक्रिया करणाऱ्या मशिनरी मागील सहा महिन्यांपासून बंद पडलेल्या आहेत वरवटी येथील कचरा डेपोवरती संकलित घनकचऱ्यावर प्रक्रिया न करता हा घनकचरा दम केला जात असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे लातूर शहर महानगरपालिकेला घनकचरा व्यवस्थापनाचं लायसन्स लातूरच्या ज्या प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी दिलाय त्याच अधिकाऱ्यांकडून महानगरपालिकेच्या या बेजबाबदार कारभाराकडे अक्षम्य दुर्लक्ष केलं जात आहे we लातूर शहर महानगरपालिकेने ज्या कंत्राटदार कंपनीला लातूर शहरातील घनकचरा व्यवस्थापनाचं कंत्राट दिलेलं आहे या घनकचरा व्यवस्थापन कर करणाऱ्या कंपनीच्या कामामध्ये अनेक त्रुटी जाणवून आलेल्या आहेत त्याबरोबरच लातूर शहर महानगरपालिकेचा जो कचरा डेपो आहे वरवटी या ठिकाणी त्या ठिकाणी सुद्धा संकलित केलेल्या घनकचऱ्यावरती प्रक्रिया होत नसल्याची सुद्धा धक्कादायक बाब समोर आलेली आहे आणि जो लातूर शहरामधला जो घनकचरा संकलित केला जातो हा घनकचरा कचरा डेपोवरती डंप केला जात असल्याची सुद्धा माहिती आता समोर येत आहे लातूर शहर महानगरपालिकेच्या वतीनं ज्या पद्धतीचं कंत्राट दिलेलं आहे त्या कंत्राटामध्ये सुद्धा मेंटेनन्स करण्याची जबाबदारी ही कंपनीची असल्याचं सुद्धा बोललं जाते परंतु वरवंटी या ठिकाणी असलेली जर कचऱ्यावरती प्रक्रिया करणारी जर मशिनरी आपण पाहिली तर ती मशिनरी जवळपास सप्टेंबर महिन्यापासून बंद चालू अशा प्रकारची स्थितीमध्ये आहे आणि त्यामुळेच की काय आता या सर्व प्रक्रियेमध्ये लातूर महानगर महानगरपालिकेने सुद्धा घनकचरा व्यवस्थापनाचे कोट्यावधी रुपये बिले सुद्धा या कंत्राटदार कंपनीला अदा केलेली आहेत परंतु लातूर शहर महानगरपालिकेचा हा कारभार पाहत असताना प्रदूषण नियंत्रण मंडळाची मात्र या संदर्भातली ही बघ्याची भूमिका राहिलेली आहे प्रदूषण नियंत्रण मंडळाने सुद्धा आता या संदर्भात वरवटी या ठिकाणी ज्या पद्धतीचं डम्पिंग ग्राउंड तयार करण्यात आलेलं आहे प्रक्रिया न करता संकलित केलेल्या घनकचऱ्यावरती गंकचरय घनकचऱ्याचं डम्पिंग केलं जाते या संदर्भात प्रदूषण नियंत्रण मंडळ आता नेमकी कोणती कारवाई करते हे पाहणं तेवढंच आवश्यक होणार आहे अजय घुडके जय महाराष्ट्र न्यूज लातूर